नमस्कार, दीपा केळकर. दीपशब्दभूलच्या चौथ्या भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. अर्थात सुरुवात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ई. आजचं अक्षर ई. ईश सम बोली भाषेची ऐका ही थोरवी. ईश सम बोली भाषेची ऐका ही थोरवी. अक्षरपुष्प या सुंदर रचनेची गुंफण सौ विशाखा कुलकर्णी यांनी केली आहे. पुढील अनेक भागांतही ही काव्यगुंफण, मराठी भाषेतील हा अक्षर गोडवा आपण अनुभवणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या भागांच्या link दिलेल्या आहेत, काव्यभेट लिंकसह. त्याचा नक्की आनंद घ्या. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करालच नाही का? आजकाल आपण सर्रास ऑनलाईन शॉपिंग करत असतो, पण काही वर्षांपूर्वी एका क्लिकवर खरेदी करता येऊ शकते हे स्वीकारणं आपल्यासाठी नवीन होतं. तरीही लहान थोर सगळेच याकडे आकर्षित झाले. मे दोन हजार सतरा साली सुवासिनी या मासिकात वेबसाईट शॉपिंग हा माझा पुण्यात छापून आलेला पहिला लेख, तो आज मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. सादर करते वेबसाईट शॉपिंग. वेबसाईट हा एक नवीन शब्द काही वर्षांपूर्वी आपल्या कानावर आला आणि आपलासा झाला. क्लिक केलं की विविध प्रकारच्या वेबसाईट आपल्या डोळ्यांभोवती फेर धरून नाचू लागल्या. दुकानात जाऊन पैसे देऊन खरेदी करून वस्तू घरी आणण्याची सवय असलेल्या मनाला प्रथम ऑनलाईन खरेदी पटेना. मग ऑफरवर ऑफरचा धमाका जोरात सुरू झाला. मुख्य म्हणजे ते घर बसल्या मोबाईलवर कळू लागलं. समस्त स्त्री वर्गाची चांदीच चांदी, सोनच सोनं झालं. स्त्री मन हे जात्याच खरेदीला उत्सुक असतं, त्यामुळे एकदा तरी पाहूया की ऑनलाईन खरेदी करून, असं म्हणत मग जोरात शॉपिंग सुरू झालं. एकदा क्लिक केलं की काय पाहिजे ते मिळू लागलं. वेबसाईट उघडली की कधीही कल्पना केली नसेल एवढ्या प्रकारच्या आणि विविध किमतीच्या वस्तू डोळ्यांसमोरून सरकू लागल्या. वेगवेगळे सेक्शन, वेगवेगळे रंग, वेगवेगळे आकार, काय विचारता. खरेदी केलेली वस्तू घरी येणार बसल्या जागी. बरं म्हणजे काहीच कष्ट नाहीत. गाडीने, बसने, रिक्षाने जा, तिथल्या गर्दीला तोंड द्या, हीही भानगड नाही. थोडक्यात काय, एका बोटावर खरेदी आणि वस्तू दारात हजर.
इतकं छान वाटायला लागलं. तिथे ड्रेसेस तर एकाहून एक फॅशनेबल, विविध रंग, सुबक नक्षीकाम, एकापेक्षा एक सरस सुंदर असे लुक, हे सगळं प्रत्येक वस्तूच्या बाबतीत घडू लागलं. मन तर बघता बघता खुश होऊन जातं. हळूच एखाद्या गोष्टीवर आपण क्लिक करतो, ऑर्डर देतो, पण ती हातात येईपर्यंत एक वेगळीच हुरहुर लागून राहते. मग एक दिवस दारावरची बेल वाजते, एक कुरिअर आपल्या हातात येऊन विसावतं. पटकन ते बंद पाकिट आपण उघडतो. आत निवडलेली आपण जी वस्तू असते ती आपली वाट पाहत असते. आपला आनंद आपण लपवू शकत नाही. असा हा सगळा प्रवास पूर्ण होतो खरेदीचा. या जाळ्यात आपण अगदी अलगद गुंफले जातो. सूट हा शब्द कुठेही दिसला की स्त्री मन इतकं वेडं होतं. इथे तर प्रत्येक वस्तूवर सूट तरी असते, नाहीतर काहीतरी मोफत तरी असतं. या सगळ्या साईट्स खूपच आकर्षक असतात. प्रत्येक वस्तू झूम करूनही बघता येते, तेही क्लिक केलं की आलं. या सगळ्यामुळे नेट पर्चेसिंगच्या प्रेमात आपण कधी पडलो हे आपलं आपल्याला हे कळत नाही, पण आपल्या बँकेतील रक्कम मात्र न कळत कमी होत जाते. आता थोडेसे तोटेही आहेत. बऱ्याच वेळा कपड्यांच्या बाबतीत हे घडतं, ते मापाचे नसणे, त्याचा दर्जा चांगला नसणे. कधी कधी तर आपण निवडलेली वस्तू फोटोत वाटते त्यापेक्षा जरा वेगळीच घरात दाखल होते. मग परत करण्याचा मनस्ताप आपल्या वाट्याला येतो. थोडक्यात लग्नाच्या वेळी कसं काही मुलामुलींचे फक्त फोटोज सुंदर असतात, प्रत्यक्षात मात्र वेगळीच प्रतिमा पाहायला मिळते. तसंच बऱ्याच अंशी घडतं काही साईट्सच्या वस्तूंच्या बाबतीत. याचाही एक वेगळा अनुभव आपल्याला घ्यायला मिळतो. शेवटी कसं आहे की हातात वस्तू घेऊन बघितल्याशिवाय, त्याचा दर्जा, रंग हे सगळं पारखून घेतल्याशिवाय जीवाला काही चैन पडत नाही. काळ कितीही पुढे गेला, वेबसाईट शॉपिंग कितीही केलं तरीही भारतीय मन सर्रासपणे सगळी खरेदी वेबसाईटवर करायला अडखळतं, हेच खरं. यात बाहेर जाऊन वेळ घालवून मी खरेदी करून येते येतो असं म्हणता येत नाही. पिशव्या भरून भरून हातात धरून हात कितीही दुखले तरी तो आनंद काही वेगळाच असतो, ज्याची सर या नेट पर्चेसिंगच्या खरेदीला कधीच येणार नाही. बघा, तुम्हालाही नक्कीच पटेल. एका क्लिकवरच्या आयतेपणापेक्षा कितीतरी किलोमीटर चालून स्वतः केलेली खरेदी मनाला जास्त समाधान देऊन जाते, नाही का? धन्यवाद.